आणि आता आपल्या आंब्याच्या बागेमध्ये आहे. आणि मित्रांनो, आता आंब्याच्या बागेमध्ये अशा प्रकारची फळांची साईज आपल्याला दिसते झाडांवर, आपण बघू शकतायत मित्रांनो. आता हे जे झाड आपण पाहतोय मित्रांनो, हे आम्रपालीचं आहे आणि याच्यावर चांगल्यापैकी फळांची साईज दिसायला लागलेली आहे. त्याच्यानंतर हे त्याच्या शेजारचंच पुन्हा हे आम्रपालीच आहे, आपण पाहू शकतायत मित्रांनो. साधारण सत्तर ते ऐंशी ग्रॅमपर्यंत फळांची साईज ही आम्रपालीला आता तयार आहे. आणि हा आम्रपालीच्या बाजूलाच आपण जे पाहतोय, आता हे जे झाड आपण पाहतोय मित्रांनो, हे दशेरीचं आहे. दशेरीची सुद्धा साधारण पस्तीस चाळीस ग्रॅम पन्नास ग्रॅमपर्यंतची साईज बघायला मिळते आहे. आणि हा जो उंच शेंडा मित्रांनो आपल्याला दिसतोय, यावरही फळं दिसत आहेत. हे बोरशा या जातीचं झाड आहे. हा बोरशाचा जवळपास चोवीस वर्षे वयाचा भला मोठा आम्रवृक्ष मित्रांनो. हा पण आम्रपालीच्याच बागेमध्ये लागवड केलेली आहे आपण त्या काळात. आणि यालासुद्धा अगदी जोरदार फ्रूट सेटिंग झालेली आहे. शेंड्यांवर याची फळं दिसत आहेत मित्रांनो, हे पहा. इथून जवळपास कॅमेऱ्यापासून साधारण तीस पस्तीस फुटाचं अंतर शेंड्याचं आहे, म्हणजे टॉपचं आहे. त्याच्यामुळे होतं काय की आणि सु सूर्य माथ्यावर आहे, त्याच्यामुळे थोडंसं बॅकलाईटचाही इफेक्ट येतो आहे, त्याच्यामुळे स्पष्ट फळं दिसत नाही आहेत. आपण पाहू शकतायत मित्रांनो, बोरशाची सुद्धा फळं अगदी साधारण एक पंचवीस ते तीस ग्रॅमचं बोरशाचं सुद्धा फळ झालेलं आहे. आणि बोरशा ही जी व्हरायटी आहे ही आमचे जळगाव खानदेशमधील लोकल व्हरायटी आहे. याचा मूळ जो मातृवृक्ष आहे हा पाचोरा तालुक्यातील कळमसरे या गावामध्ये आधी होता, आता आहे की नाही हे निश्चित असं काही सांगता येणार नाही.
परंतु जळगाव खानदेशमध्ये याचा इतिहास आहे आणि ब्रिटिशकालीन काळामध्ये ही जी बोरशा व्हरायटी आहे हिला त्या तिथल्या बोरशाच्या वृक्षांना संरक्षण असायचं अशी आख्यायिका आहे. बहार आलेला असताना त्या झाडांना संरक्षण असायचं आणि त्या काळातले जे ब्रिटिश अधिकारी आहेत त्यांच्यासाठी त्याची फळं जी आहे ती राखीव ठेवली जायची अशी आख्यायिका त्या भागातील बरेच लोक, जाणकार लोक, जुने लोक सांगतात. आणि अशा या आपल्या गावरान जातीचं, प्राचीन जातीचं संगोपन करण्याच्या दृष्टीने बोरशाची काही वृक्ष त्या काळात आम्रपालीच्या या बागामध्ये सुद्धा होती. त्याच्यानंतर आधी आपण एकोणावीसशे चौऱ्याण्णवला एक बाग लावलेली होती, त्यामध्ये पण बोरशाची वृक्ष होती. आणि आता नवीन जी बाग लावलेली आहे मी दोन हजार एकोणावीसला एक बाग लावलेली आहे नवीन, त्याच्यातसुद्धा मी बोरशाची तीनशे झाडं लावलेली आहेत. म्हणजे आपल्या लोकल जातींचं संगोपनसुद्धा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला जातो आहे मित्रांनो. आणि ही जी बोरशा जातीची फळं आहेत मित्रांनो, ही कच्ची असताना अत्यंत आंबट आहेत, त्याच्यात काही प्रमाणामध्ये रेषा पण आहेत, त्याच्यामुळे लोणच्यासाठी अत्यंत उत्तम आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त पिकल्याच्या नंतर अत्यंत गोड, विशिष्ट प्रकारचा स्वाद असलेली आणि पुरणपोळीसोबत विशेष करून लोकांची पसंती असलेली ही व्हरायटी आहे. त्यामुळे बोरशा पिकलेला असताना विशेष करून बऱ्याचशा जुन्या ग्राहकांची बोरशाचीच मागणी असते, बोरशाचीच फळं मागतात. अत्यंत चांगली व्हरायटी आहे आमच्या परिसरातील ही, जळगाव खानदेश परिसरातील. आणि बोरशानंतर आपण मित्रांनो आता आलेलो आहोत केशर या जातीच्या या झाडाकडे. आणि ही केशरची फळं आपण बघतोय मित्रांनो. ही जी दिसत आहेत ही सगळी केशरची फळं आहेत. साधारण साईज वगैरे आता बऱ्यापैकी दिसायला लागलेली आहे. म्हणजे साधारण याच्यातही सत्तर ऐंशी ग्रॅमची फळं बऱ्यापैकी झाडांवर दिसत आहेत, आपण पाहू शकतायत मित्रांनो. असं नाही की सगळीच फळं जी ती सत्तर ऐंशी ग्रॅमची आहेत, याच्यामध्ये काही फळं चाळीस ग्रॅमची सुद्धा आहेत, पन्नास ग्रॅमची सुद्धा आहेत आणि काही जी फळं आहेत ती सत्तर ते ऐंशी ग्रॅमची सुद्धा आहेत. आपण पाहू शकतायत मित्रांनो. ही केशरचीच फळं आहेत सगळी. अत्यंत चांगली साईज केशरची सुद्धा मिळते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो मित्रांनो, आजपर्यंतही या बागेला आपण कोल्टारचा वापर केलेला नाही. ही जी फूट आहे ही कोल्टारचा वापर न करताच झालेली फूट आहे आणि तरीसुद्धा आंब्याची फळं जी आहेत ती एव एवढ्या अर्ली स्टेजला आहेत. त्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे ही जी जमीन आहे आमची ही लाल मातीची मुरमाड अशी जमीन आहे आणि त्याच्यामुळेही ते शक्य होत असावं. ही अशा पद्धतीची आमची लाल मातीची लाल मुरमाची अशी ही जमीन आहे मित्रांनो. आणि याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मातीचा दर जर म्हटला या जमिनीला तर जास्तीत जास्त सहा ते नऊ इंच आहे मित्रांनो. खूप काही खोल माती याच्यामध्ये नाही आहे, अगदी त्याच्या खाली मुरूम लागून जातो लाल. ही आपण पाहू शकतायत मित्रांनो, झाडांची मुळंसुद्धा या ठिकाणी दिसत आहेत. ही पाईपलाईन टाकायचं काम चालू होतं. पाईपलाईन टाकत असताना ही चारी मारलेली आहे, त्याच्यामुळे हे दाखवता येणं शक्य झालेलं आहे. केशरनंतर ही जी फळं पाहत आहेत मित्रांनो आपण आता ही लंग याची लंगडा या जातीची पाहत आहात. ही अशी अगदीच पन्नास साठ ग्रामपर्यंतची फळं आता लंगड्यावरही दिसायला लागलेली आहेत. आता ही फळं तुम्हाला क्लिअर दिसावी म्हणून मी एवढ्या जवळून शूट करतोय. आता या वृक्षाचा जो आकार आहे लंगडा या जातीच्या वृक्षाचा, तोही मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. या लंगडा जातीच्या वृक्षाच्या वरतून मित्रांनो ही अशी थर्टी थ्री के व्ही एची लाईन गेलेली आहे. जवळपास त्या लाईनपासून साधारण एक सात ते आठ फूट खाली फक्त हा वृक्ष आहे आता, म्हणजे साधारण उंची याची पंचवीस फुटाच्या जवळपास आहे. आणि त्याचा आकार तुम्ही पाहू शकतायत मित्रांनो, अशा पद्धतीने अगदी अकराळ विक्राळ असा याचा आकार झालेला आहे. आणि मित्रांनो लंगडा देखील उत्तर प्रदेशची लोकल व्हरायटी आहे. बनारस वगैरे या परिसरामध्ये लंगडा ही व्हरायटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या परिसरामध्ये लागवडी आहेत. जसा की दशेरी, लखनौ, मलिहाबाद या परिसरामधला लोकल आहे, तसा हा बनारस परिसरातला लोकल जात आहे मित्रांनो. ही अगदी रगडून फळं लागलेली आहेत लंगड्याला सुद्धा. आणि त्याच्या बाजूला हीच आपली रेग्युलर आम्रपाली, आम्रपालीची वृक्ष आपण पाहू शकतायत मित्रांनो. अगदी रगड प्रमाणामध्ये फ्रूट सेटिंगही जोरात आहे, साईजही जोरात आहे. आणि मी व्यक्तिगत माझा जो जवळपास पस्तीस वर्ष आंबा बागायतीतला अनुभव आहे त्याच्यानुसारची आतापर्यंतची मला आवडलेली सगळ्यात चांगली व्हरायटी जर म्हटली तर ती आम्रपालीच आहे मित्रांनो. आणि त्याच्यामुळे मी आम्रपालीची लागवडही बऱ्यापैकी जास्त प्रमाणात केलेली आहे. केशरपेक्षाही आम्रपालीची झाडं माझ्याकडे जास्त प्रमाणात आहेत. ही अशी अगदी रगड प्रमाणामध्ये लागलेली असते मित्रांनो आम्रपाली.
पाहू शकतायत आपण, हा सगळा आम्रपालीच आहे मित्रांनो. अगदी अशा पद्धतीने झुपकेदार स्वरूपात आलेला असतो आणि त्याची साईजही चांगली बनते. पिकल्याच्या नंतर गर्द केशरी रंग मिळतो, चवीला अत्यंत गोड. मला तरी असं वाटतं की बाकी व्हरायटींपेक्षा खूपच गोड आहे. अगदी आतूनसुद्धा अशी जोरदार फळं मधल्या बाजूनेही सेटिंग याला मिळालेली असते मित्रांनो. पानांमुळे ती क्लिअर दिसत नाही आहे, परंतु आतूनही अत्यंत चांगली सेटिंग यांना मिळालेली आहे. आणि मित्रांनो, याला कालच आपण झिरो बावन्न चौतीस आणि बोरॉन ड्रीपमधून सोडलेलं आहे, पाण्यातून सोडलेलं आहे. त्याच्यामुळे दर आठवड्याला लिक्विड फर्टिलायझर सोडणं चालू असल्याकारणाने साईजही अगदी चांगल्यापैकी बनते आहे. पाहू शकतायत मित्रांनो आपण. चला मित्रांनो, पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये भेटू आपण. व्हिडिओ जरा जास्तच लांबतोय, जवळपास अकरा मिनिटाच्या वर आताच निघून गेलेला आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. मी Krushibhushan Ravi Mahajan या व्हिडिओमध्ये आपली रजा घेतो. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओत.